रस्ता झालाच नाही, कसा दिसल तुम्हाला?
हम्म, हम्म. कधीपासून झाला नाही?
नाली नाही ना रस्ता नाही ना काहीच नाही, गटाऱ्या नाहीत ना काहीच नाही, सगळे लोक ही
हम्म. रस्ता आहे की मावशी?
ही कशाचा रस्ता आहे?
हां, रस्ता केलाय.
रस्ता असून काय उपयोग आहे मग? त्याला नाली नको काय? घरी राहणार, गटारी राहणार का नाही का?
हां हां
लोकांचं पाणी कुठं जाणार आहे? पावसाचं पाणी कुठं जाणार आहे? तुम्ही इतकं सांगा फक्त. पाणी कुठं? पाक माझ्या घरापाशी पाणी आहे, तिथं ही चुकाट्या साप बीप सगळं निघतंय तिथं.
हम्म. विकास,
काय विकास केलाय, काय विकास केलाय?
हां, विकास झाला. पस्तीस कोटी आणलेत म्हणे.
आ मग तुम्हीच बघा, का तुमच्या समोर विकास ठेवला हो आम्ही, विकासच तुमच्या समोर ठेवला.
हां.
सर शेवटला कोणता बी उमेदवार येऊ, घेणं नाही देणं नाही.
हम्म. हम्म, हम्म,
पहिली इथं ही मागणी आमच्या समोर जवळ येत नाही तवर मतदानच करणार नाही, डायरेक्ट नोटाला मतदान करणार.
हम्म. काय विकास काय झाला?
करायला पाहिजे का? हा, कशाचा?
विकास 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 असतंय म्हणे की काय झाला?
हा, हो तेच की. काय कशाचा एकच झाला?
हम्म. तुमच्या शहराचा, तुमच्या ह्या रस्त्याचा
हा, झाला नाही ना आणखी.
झाला नाही.
हा.
आता निवडणूक आली की आता.
होय की मग निवडून आल्यावरच येता तुम्ही आमच्याकडं, त्याच्या अगोदर येत ना.
हां हां हां. मंडळी, आपण आहोत ते रेणापूर नगरपंचायतीमध्ये. हा वार्ड क्रमांक सोळा आहे आणि या सोळा वार्ड क्रमांकमध्ये मी बसलो आहे. चर्चा तर होणार फिक्स या जनमनतकच्या विशेष कार्यक्रमामध्ये, जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतात आणि याच अनुषंगानं आपण एकूणच त्या शहराचा विकास कसा झाला आहे, विकास कुठं झाला आहे, कुणाचा झाला आहे, कधी झाला आहे आणि केव्हाचा झाला आहे, हे सगळं ग्राउंड रिपोर्टिंग करतो आहे. आत्ता जी मी बसलो आहे ना ते सोळा नंबर वार्ड क्रमांकच्या रस्त्यावरती आहे. हा रस्ता, हा रस्ता दाखव थोडासा. हा रस्ता पंचवीस वीस फुटाचा रस्ता आहे. आता मला तरी इथं कुठं नाली दिसली नाही, तुम्हाला नाली दिसते का बघा, किंवा इथं रस्ता तरी दिसते का बघा, मला बी रस्ता दिसत नाही आहे. एकूणच आजूबाजूला हे सगळे नागरिकाची वस्ती आहे, नागरिक इथे या ठिकाणी राहतात, प्रत्येकांचे घरं आहेत आणि याच ठिकाणी आपण ग्राउंड रिपोर्ट करतोय. माझ्या पाठीमागं बघा, तुम्हाला हे कचऱ्याचं दर्शन दिसल. कचरा असा पडलाय, रस्ता नाही आहे. आत्ता हिवाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात मात्र यावरती गाडी येणं म्हणजे सोडाच, पण सर्वसामान्य माणसाला चालणं देखील अवघड होईल अशी इथली या सोळा नंबर वार्डची परिस्थिती आहे. काही ठिकाणी जे आहेत ते रस्ते झालेत, आम्ही त्यालाही मान्य करतो, रस्ते झालेत, पण बऱ्याच ठिकाणी रस्ते झाले सुद्धा नाहीत, नाल्या सुद्धा झालेल्या नाहीत. म्हणजे कुठलीही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती चालते, विकासांच्या मुद्द्यावरती ती लढवली जाते. आम्ही विकास करतो असे आश्वासनं दिले जातात, मात्र त्या आश्वासनाची पूर्तता कुठंच होताना दिसत नाही. आपण आहोत ते सोळा क्रमांक वार्ड, रेणापूर नगरपंचायतीचा सोळा क्रमांक वार्ड आहे. या ह्या बाजूकडून त्या बाजूला एकदा दाखवा. हा रस्ता आहे तो पंचवीस वीस फुटाचा रस्ता आहे आणि हा वीस फुटाचा पंचवीस फुटाचा रस्ता आहे. यावरती नाल्या नाहीत, रस्ता नाही आहे. नागरिकांना काय हवं असतं? नागरिकांना त्यांच्या घरी राशन नको असतं, नागरिकांना हवं असतं त्यांच्या मूलभूत सुविधा, नागरिकांना हवं असते स्वच्छता, नागरिकांना हवं असतं ते पाणी, ती टायमात चार दिवसाला काही ना पण यावं. इथं पंधरा दिवसाला पाणी येतंय, कधी कधी वीस दिवसाला पाणी येतंय. असं मी म्हणत नाही बरं का, कारण मी ह्या गावचा नाही आहे, इथले नागरिक बोलतायत, आपण नागरिकांशी बोलणार आहोत. बोलण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचं दाखवतो. हे बघा, हे स्कॅनर लावलेत.
हे स्कॅनर लावले. आता ह्या स्कॅनर संदर्भातली तुम्हाला एक थोडीशी स्टोरी सांगतो. हे स्कॅनर का लावलं जात आहे, तर ह्या प्रभागामध्ये ती गाडी आली होती, तिचं लोकेशन असते, त्या प्रभागामध्ये ती आज गाडी आली म्हणून ते स्कॅन केलं जात आहे. पण रेणापूर नगरपंचायतीची अशी परिस्थिती आहे की फक्त गाडी ह्या स्कॅनरपुरती येते, तो स्कॅनरवाला मोबाईल घेऊन येतो आणि तो स्कॅन करून निघून जातो, मात्र कचरा हा त्या ठिकाणी राहतो. अशी परिस्थिती या रेणापूर नगरपंचायतीची आहे. आणि हाच ग्राउंड रिपोर्ट म्हणजेच जनतेच्या कचाट्यात आपण हे ऑडिट घालतोय, ते पाच वर्षाचं सहा वर्षाचं विकास काय झालाय, कुठं झालाय, कसा झाला. आपण विचारणार तिथं आजी आहेत. मावशी, तुमचं मला एकदा नाव सांगा.
माझं नाव आहे जयश्री साबणे.
जयश्री साबणे. घर आहे ते तुमचं?
हो, एकदम रोडचं.
रस्ता कुठे आहे?
रस्ता हाच रस्ता आहे.
दिसत नाही रस्ता.
रस्ता झालाच नाही, कसा दिसल तुम्हाला?
हम्म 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 कधीपासून झाला नाही?
नाली नाही ना रस्ता नाही ना काहीच नाही, गटाऱ्या नाहीत ना काहीच नाही.
हम्म
सगळे लोक ही प्लॉट माझे आहेत, ही माझे जे प्लॉट घेतले ती मलाच भांडायलेत ना, तुम्ही रस्ता कसं करणार, रस्ता कसा.
हम्म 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 हम्म
आता आम्ही स्वतः करायचा का रस्ता?
हम्म हम्म हम्म
मग निवडून नका जवळ आलं की आम्ही रस्ते करता, आम्ही नाल्या बांधता म्हणते, निवडून जाते, पुन्हा कुणीच येत नाही, कुणीच येत नाही, नाही येत आमच्याकडे तर कसलीच कचऱ्याची गाडी नाही, एकदा सुद्धा नाही आमच्याकडे कचऱ्याची गाडी.
हम्म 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 कुणीच येत नाही. कचऱ्याची गाडी येते का? हां
मेन रोडनं जाती, मेन रोडनं गल्लीला कचरा येत नाही. काय कचरे डिग बघा साहेब तुम्ही डोळ्याने.
हां हां विकास केला म्हणे की मावशी, मग कशाचा विकास झाला?
मग कशात झालं आता तुम्ही बघा.
हम्म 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 हम्म
त्यांच्या घराचा होय की आमचा काय विकास केला आता समोरचीच गोष्ट आहे, तुम्ही समोरच बघायला की हाय का काय आम्हाला?
हम्म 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 म्हणजे विकास
का आम्ही तुम्हाला का आमच्या घरी माल आणून टाका म्हणाला का आम्हाला महिन्याला पैसे द्या म्हणाला? फक्त आमची इच्छाच आहे की रोड आणि नाल्या बनवायची.
रेणापूरमध्ये जे कोणी सत्ताधारी होते ते सांगतात की आम्ही फार विकास केलाय, आता मतं मागायला येतात की लोक.
मग आता तुम्ही डोळ्यानं बघायला की, हा डोळ्यानंच बघायला की तुम्ही, आम्ही काय खोटं सांगायला का आम्ही कुणावर आळ घ्यायला का कुणाला शिव्या द्यायला का काय करायला?
हम्म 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 ते कॅनर लावले बघा, हे चिठ्ठी कशासाठी लावले?
कशा लावल्या काय माहिती, त्यालाच माहीत आता आम्हाला काय माहीत आहे.
या चिठ्ठीचं महत्व माहित नाही का तुम्हाला? ते चिठ्ठी काय असते माहित आहे का?
नाही मग आम्हाला माहीत नाही का ना
गाडी घरापाशी आली कचऱ्याची म्हणून असते, ते रोज येतो माणूस.
नाही येतच नाही कचऱ्याची गाडी. कशाची आमच्या गल्लीला कचऱ्याची गाडी नाही.
आता होणं तुमच्याकडे रस्ता महत्वाचा आहे, रस्ता आणि नाली पाहिजे.
हा रस्ता आणि नाली नाली.
अजून आपण विचारणार आहोत.
आता एक सांगा तुम्ही, आता ही इथे नाली नसल्यामुळं ही सगळं पावसाचं पाणी त्या साईडला साचतंय, त्या साईडला साचतंय पाणी.
हां, इकडे बघून बघा. हां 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 हम्म
मग त्याला कोण येते का बघायला? तुम्ही आता आला इथं, त्याला बघायला यायला पाहिजे का नाही?
हम्म नाही, आम्ही बी लोकप्रतिनिधीसारखं इलेक्शनमध्येच येत होतो.
ते पाणी साचतंय. हा इलेक्शन मध्ये मग आता कोण आला?
हां हम्म हम्म
साप आहे. मग कुणाच्या घराने घुसतात? आमच्या घराने घुसतात ते पाणी. कुठल्या कुठून पाणी आहे तिथं? ते पाणी माझ्या लहान मुलं आहे, कोण आहे तिथं सांगा बरं तुम्ही. या घर आहे का कोण?
हम्म
अगं पूर्ण गटारीला गटार नाही या गलीला, कोण सोडणार आहे इथं हे करून? हा कशाचा विकास झाला इथं?
हम्म विकास झाला, काय झाला विकास?
काय आहे सांगा तुम्ही? सगळं पाणी माझ्या घरापाशी येतंय, कोण येणार आहे घाला इथं?
हम्म हम्म
इतकं तुम्ही फक्त इथं साप निघाला तर कोण येत नाही लवकर.
येत नाही. हम्म हम्म
हा मग ही कोण ही करणार आहे? पावसाचं पाणी तर कुणी चाडू शकत नाही माहितीये, पण आता ह्याला सोय तर करायला लागेल का नाही तुम्हाला?
हे रस्ता आहे की मावशी?
ही कशाचा रस्ता आहे?
हां, रस्ता केलाय.
रस्ता असून काय उपयोग आहे मग? त्याला नाली नको काय? घरी राहणार, गटारी राहणार का नाही?
हां हां
तर लोकांचं पाणी कुठं जाणार आहे? पावसाचं पाणी कुठं जाणार आहे? तुम्ही इतकं सांगा फक्त. पाणी कुठं? पाक माझ्या घरापाशी पाणी आहे, तिथं ही चुकाट्या साप बीप सगळं निघतंय तिथं.
हम्म.
काय करायचं?
बरं, आता आपण काय मला सांगा, हे निवडणूक आल्या की लोक येतात, जसं आम्ही आलो तुमची प्रतिक्रिया
हम्म हम्म
हो ना, हो ना, हा
घ्यायला, बरोबर का?
हम्म
हो चालतंय, मान्य आहे.
विकास तर केला म्हणतात, मग विकास झाला कुणाचा म्हणतोय मी?
अहो मग स्वतःच्या डोळ्याने बघायचं, बघून घ्या तुम्ही.
तुम्ही बघून घ्या ना, बघून घ्या, विकास बघून घ्या,
हम्म हम्म हम्म
तुम्ही बघा झालाय का इथं विकास?
विकास बघून घ्या.
हम्म हम्म
विकास उद्या त्या गलीला केलाय रस्ता, पण इथलं पाणी ह्या साईडला येतं, तिथं काय करायचं आम्ही?
दुसऱ्या काय काय समस्या आहेत तुमच्या अजून?
समस्या गटारीला काढायला कोण येत नाही, कचरा गाडी नाही गेली आहे कुठं इथे कचरा गाडी कोण येत आहे सांगा बरं.
हम्म इथे म्हणे की कचरा काढ. हां
आता तीन महिने झाले, तीन चार महिने झाले गाडी नाही इथं कचऱ्याची.
कचरा गाडीवाल्याने
हम्म हम्म
कोण आहे
काकू एक मिनिट,
हम्म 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 मी
इथं सांगा इथं?
कचरा गाडीवाले ऐकून घ्या, कचरा गाडी येते ना, मान्य आहे ना?
बोलतो तुमच्याकडे, तुमच्याकडे बी येतो, तुमच्याकडे ह्यांचं बोलू दे. हां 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 इकडून घे बाबा.
तुम्ही स्कॅनर बसवलाव ना, तुम्ही स्कॅनर स्कॅनर बसवलाव ना, मग तुम्ही स्कॅनर चेक करा, कचरा गाडी कशी येते काय करते, तुम्ही स्कॅनर चेक करून घ्या
हां, बाबाचं घेऊ दे मला. हां हम्म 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 हां, कचरा गाडीत ते माणूस येते, मोबाईल घेऊन येते की मोबाईल घेऊन येते.
कचरा गाडीचं. हां, मग ती तुम्ही चेक करा ना, स्कॅनर बसवलाव ना तुम्ही, हर एक घर स्कॅनर बसवलाव ना, मग ती तुम्ही चेक करून घ्या ना, कचरा गाडी किती वेळा येत्या, कुणाच्या घरासमोर येत्या, कुठून कचरा घेत्या.
हम्म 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 हम्म
आता ही कचरा कुंडी कुठून आहे? ही कचरा कुंडीच आहे ना, ही कचरा का टाक, ही का टाकायलेत माणसं?
हम्म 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 हे कचरा कुंडी आहे. हम्म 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 कचरा.
ती गाडी जी आहे ना ना हा आता इथून आली बघा, ही पाणी तिथं जाताना या दोन माणसाचं भांडणं होतोय, कंटिन्यू कंपल्सरी भांडणं आहेत या गटारीमुळं.
हां हां हम्म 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 भांडणच होते. हां हम्म हम्म
मग ही पाणी पुढं का जात नाही?
हम्म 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 पाणी पुढं जात नाही, रस्ता होणं गरजेचं आहे.
हं? हा मग हा मग रस्ता काय विकास केलाय, काय विकास केलाय?
हम्म विकास झाला की विकास, हां विकास झाला, पस्तीस कोटी आणलेत म्हणे.
आ मग तुम्हीच बघा, का तुमच्या समोर विकास ठेवलाव आम्ही, विकासच तुमच्या समोर ठेवलाव.
हां, विकासच तुमच्या समोर आहे.
हो,
हम्म
कुठे गेले मग?
तुम्ही कुठं ठेवलाव काय केलाव ती आम्हाला काही माहिती नाही. चला, तुम्हाला जर थोडा वेळ झाला का तिथवर जाऊ आपण कॅमेरा घेऊन.
या की चला या.
हां चला, ए या का
हां हां रस्ता रस्ता होणं गरजेचं आहे. आणि या सगळे मुद्दे आता लोक निवडणुकामध्ये हेच विचारलं जातात हो, म्हणजे मूलभूत सुविधा.
हो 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 सर, मान मान्य करतो मी तुम्हाला, मी दाखवतो.
हम्म हम्म आता हे नाली नाली हे हां हम्म हम्म
तर रस्त्याची कहाणी काय आहे? हा या नालीचा झाला विषय, या इकडं.
आता हे नाले आहेत काय? नालीच आहे का?
हा नालीच आहे तो.
हम्म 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 बाबा आता हे लोक निवडणुकामध्ये येतात, पाच पाच आता पाच वर्षानंतर येतात, बरोबर का?
हो हो ना, हो ना, हां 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 हां
विकास आम्ही केला म्हणतात, काय लोक आता मतदान कशाच्या ह्याच्यावर मागणार आहेत?
हो. एपका एपका ही सकाळी काकू होत्या, मी या एमला चाललो होतो.
हम्म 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 बोला बोला.
काकू थोडं एक मिनिट इकडे.
हां, असं बोलत आहात, आमचं चालूच आहे.
हां, कारण की त्यांनी ही जे पाणी त्यांचा घरचं आहे पाणी, ही त्यांच्या घर म्हणजे आता इथं त्यांचे भांडी वगैरे धुतात.
हां हम्म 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 हम्म
ही परिस्थिती काय आहे आता? इथून गाड्या कशा घेऊन जायच्या?
हम्म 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 ही रियालिटी आहे, ही रियालिटी आहे.
हां, गाड्या कशी घेऊन जायच्या? त्यांनी सकाळी स्वतः ती त्या वयस्कर असून त्यांनी, मी सकाळी यायला जात होतो तेव्हा त्यांनी फावडा घेऊन त्यांनी माती काढत होते तिथून पाणी पलीकड जाण्यासाठी.
हम्म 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 नाही, एवढंच एवढंच दाखवा, इथंच बोलूयात आपण.
ही झाला झाला विषय हा. चला पुढे.
या का इथं दाखव, इथं घ्या
हम्म हे
नाही नाही
की कॅमेरा.
हे बघा, हे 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 हा रस्ता आहे, पंचवीस
इथलं घ्या ना तुम्ही, घ्या ना.
हा, ही रस्ता
फुटाचा रस्ता आहे,
माणसं कसं वागायचं इथून?
पंचवीस फुटाचा रोड आहे.
पंचवीस फुटाचा रस्ता आहे. आता इथून जाण्या येण्यासाठी आता पावसाळा तर नाही आहे, पण पाणी एवढं साचलंय. इकडे आणखी एक विशेष दाखवतो तुम्हाला महत्त्वाचा. आता लोकांच्या घरातनं पाणी येत आहे, हे पाणी इथून इथून पाणी ह्या रस्त्यावरती, नाली असेल तर हे पाणी येणारच नाही की हो.
आता त्यांचं कसं आहे, त्यांचा विषय एक ऐकून घ्या, ऐकून घ्या, मग ऐकून तर घ्या. मग तुम्ही नाल्या बनविलो नाही, तुम्हीच म्हणायलो की आता एवढं एवढं फंड आलंय, मग कुठं गेला फंड?
हम्म, हम्म. फंड चालन. हम्म.
मग कुठं गेला फंड?
कुठं गेला? बरोबर.
आलता, मान्य आहे आम्हाला, आम्ही मान्य केलोय, आम्ही मान्य केलोय, फंड आलंय, पण ते गेला कुठं?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. गेला कुठं?
हां, ती आमची मागणी आहे.
बरोबर आहे, विकास नाही झाला. आता निवडणूक आली, आता काय मागणार आता लोकांना, प्रतिनिधीला आता घरापर्यंत येतात की.
कुणाला आम्ही एकच ध्येय करणार, एकच ध्येय करणार, एकच ध्येय करणार.
हम्म, इकडं बघा, इकडं कॅमेरा इकडे आहे माझा. हां. हम्म.
सर शेवटला कोणता बी उमेदवार येऊ, घेणं नाही देणं नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पहिली इथं ही मागणी आमच्या समोर जवळ येत नाही तवर मतदानच करणार नाही, डायरेक्ट नोटाला मतदान करणार, नोटाला मतदान टाकणार.
डायरेक्ट नोटाला मतदान कर करणार.
हो.
फार रोखटोक मत मानलंय. काय नाव आहे आजी तुमचं? नाव काय?
अशा
काय काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला इकडं?
काही ना, पावसाचं गाड्या जाता येत नाही, नुसतं चिखल होतं इकडं.
हम्म.
काही रस्त्यानं कसं वागायचं? आमचे लेकरं शाळेत जाते तर पडते तर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता ही नाल्याचं पाणी कुठं सोडायचं? नाल्या काढून द्या आणि रोड करून द्या आम्हाला.
हम्म. काय विकास काय झाला?
करायला पाहिजे का? हा, कशाचा?
विकास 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 असते म्हणे की काय झाला?
हा, हो तेच की. काय कशाचं एकच झालं?
हम्म. तुमच्या शहराचा, तुमच्या ह्या रस्त्याचा
हा, झालं नाही ना आणखी.
झाला नाही.
हा होय की, मग निवडणूक आल्यावरच येता तुम्ही आमच्याकडं, त्याच्या अगोदर येत ना.
आता निवडणूक आली की आता. हां हां
हा, निवडणूक आली का मग ह्याला मतदान करा, त्याला मतदान करा म्हणता तुम्ही आणि पुन्हा विसरून जाता.
हां. आता आता पाच वर्ष झाल्याच्या अगोदर लोक होतेच की.
हा, होते.
हां हां.
ती म्हणते, ते काय म्हणता,
निवडणूक आली तर पाया धरताव,
हम्म.
ते क तिकडले हा आमच्यात आहे आणि इकडली नाही असं
निवडून आल्यावर पुन्हा कुठं कोण कोण आहे मग विचारत नाव,
हम्म.
म्हणता तुम्ही.
असं म्हणता. फक्त विकासावरती राहिलं बाजूला.
हां
आता पाच वर्षाला येणार, मतं मागणार तुमच्याकडून, पुन्हा गायब.
हां हो,
पाया धरणार आणि पुन्हा गेलं तिकडे पाच.
हम्म. पण ते सरकारचा बी लय निधी आणला म्हणून इकडं.
पुन्हा तिकडं. हो,
हां हां, कुठं गेला निधी?
आता तुम्हीच बघायला कुठं आलंय कुठं आलंय.
आता पावसाळ्यात येता कसं जाता तुम्ही? वय झालंय, पावसाळ्यात येता कसं जाता तिथं?
हा,
चालता येते का?
तसंच जाता, पडता, उठता, जाता, येता, काय करावं?
हम्म, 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 हम्म.
हा
विकासावर मत करणार यावेळेस?
हो, करू की.
विकासावर.
हो.
कचरा कचरा गाडी इकडं तर रस्ताच नाही तर गाडी कुठून येणार आहे मावशी? रस्ताच नाही तर गाडी कुठून येणार आहे? हा रस्ता आहे, कचरा आहे, कचरा असा टाकला जातोय. मूलभूत सुविधांचा अभाव मात्र इथे दिसतोय. आम्ही कुठल्या स्पेसिफिक पक्षासाठी किंवा स्पेसिफिक कुठल्या संघटनेसाठी किंवा स्पेसिफिक कुठल्या उमेदवारासाठी हे ग्राउंड रिपोर्ट करत नाहीत. हे जनतेचं ऑडिट आहे, जनतेचा कचाट्यामधलं हे ऑडिट आहे.
आणि हे ऑडिट रियालिटी दाखवतं आहे, इथल्या मूलभूत सुविधाची रियालिटी दाखवत आहे, इथल्या मूलभूत सुविधा लोकांपर्यंत पोहोचल्यात का हे देखील दाखवत आहे. आणि त्या संदर्भातला हा आपला जनमनतकचा स्पेशल कार्यक्रम, विशेष कार्यक्रम, चर्चा तर होणार तेही फिक्स. आपण होतो ते रेणापूर नगरपंचायतीमध्ये येणाऱ्या सोळा क्रमांक वार्ड. ह्याच्या अगोदर आपण संजय नगरला होतो, तर वार्ड क्रमांक माझ्या मते पंधरा काहीतरी वार्ड क्रमांक होता. आणि एकूणच रेणापूरमध्ये कशी परिस्थिती आहे, रेणापूरमध्ये विकास झाला आहे का, झाला आहे तर कुणाचा झाला आहे, कुठं झाला आहे, आम्ही बोलतोय विकासाच्या मुद्द्यावरती, आम्ही बोलतोय नळातल्या पाण्यावरती, आम्ही बोलतोय रस्त्याच्या पाण्यावरती, आम्ही बोलतोय रस्त्यावरती, आणि या सगळ्या घडामोडीवरती आपण असंच पाहत राहणार. हे अशाच पद्धतीच्या अपडेट पाहण्यासाठी रेणापूरच नाही तर संपूर्ण जिल्ह्याभरातल्या नगरपंचायती नगरपरिषदेबद्दल बोलण्यासाठी तुम्ही आजच आमच्या जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल तर याला लाईकसुद्धा करा, तुमच्या एरियामध्ये शेअर करा, जेणेकरून ही जागृती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, मुद्दा घडला पाहिजे आणि चर्चा तर झाली पाहिजे. चर्चा तर फिक्स होणार तेही जनमनतकवर. धन्यवाद.